आम्ही 7ला गेलते. मोहना पुरभाबाई. पुरभाबाई संतोष कांबळे. 3 दिवसापासून. आम्हाला भुईमुग निंदायचा होता. 7ला निघले. तिथून ट्रॅक्टर असं त्याला हेच झालं नाही तर त्याला थांब रे थांब रे म्हणून तो ट्रॅक्टर ते गेलं मधातच ट्रॅक्टर. अरे थांब. तिथं काय जरासा उगा खड्डा होता, इतकी इतकी चारी होती, पाणी पडलेलं होतं. काहीच नाही. नाही नाही, उतरू दिलं ना. त्याच्या कानात हेडफोन होता. त्याला आवाज द्यालो, चिरकालो, अरे चलय चलय म्हणून. त्याला काय ऐकूच येईना, कानात दोन्हीच हेडफोन. मधात सगळ्याच गेल्या, पूर्णच आम्ही हे सगळेच गेले. पण ती टाली उघडी पडली. उघडी पडल्यामुळं पाण्याच्या हेलकाव्यानं त्या पाणी टालीत बसावं लागलं काय की, त्या हेलकाव्यामुळं आम्ही आलो. बाहेर 4 जण आले, 4 आले दरावराला धरून 4 जण. मी उकळीनं आले, त्या बाईनं माझं हे धरलं, पकडलं असं. ती मग पवत पवत आले मी अशी. हा, पवता आम्ही लय दिवसाचं पवलेले नदी विहिरीने. हा, दुसऱ्या माणसानं काढलं. ती ज्योती म्हणतात काय त्याच्यात नवऱ्यानं काढलं आम्हाला. दुसरे एक माणसं होती. कडाला मोटरला भिरड्या येऊन धांदीला धरलं आणि उभ्या राहिल्या आम्ही. आम्ही चांगलं 2 घंटे होतो विहिरीमध्ये. 2 घंटे. वरी फक्त ती ज्योतीचा नवरा इरबाच होता खाली. 2 तास नाही, ते एकच मिनिट राहिला नाही, आरडला तेच गेला ते बोलवाय माणसं. मग दुसरे माणसं अशी आली अवताल भोवतालची, पण त्याला काही सुधर नाही गेलं सर. मग आम्हाला म्हणू लागले थांबा, तसंच धरून थांबा, हात सोडू नका म्हणू लागले. असे म्हणू लागले. हा, दोघी, ती मुलगी एक आणि ते गेला वरी, ते डरावर ते माणूस म्हातारा जे होता का ते, हा खाली पडला. खाली गेलं म्हणजे तोंडाच आधी गेलं ना, असं झालं. तोंड गेलं, ते खाली गेला. कसा आला त्याला पाहुणं होतं, त्याला वरी सवच. 2 घंटे.
काहीच नाही. कोणता नाही सर, आम्ही अशी रोजी मंजुरीच करतो. हिंदून खुरपूनच खाणारे माणसं आम्ही. हातावर आणायचं आणि दातावर खायचं. मला एक मुलगी ती वारलेली आहे आणि दोन मुलं. हा, माझ्यासोबत ती वारली बा.
लग्न ठरले?
नाही, दुसऱ्याची. आता असं. हा. शेतीतलंच करीत गेली ती, घरी राहत नसत. दुसरे दोन मुलंच होता. काय नाही, शेतीतलंच काम करतो आम्ही सगळे. मला बरेच वर्ष झालं, 20 एक वर्ष होत आले. हा. तिकडचे. हा.
त्याला तुम्ही
माझ्या याला धरलं ना, तिनं पकडलं असं पाण्यात. हा, एका दोघीच वाचले आम्ही बाया.
तिने पकडून काय?
तिला नेलं माझ्यासोबत असं वडीत. मला तिनं सोडलंच नाही. मी तशीच पाणी गिळीत गिळीत जाऊन त्या बायाला धरलं. तिला पोहता येत. ऍडमिट आहे ती.